Praise Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो प्रियांनो. प्रभू खरोखर चांगला आहे आणि आजचा दिवस परमेश्वराने निर्माण केलेला आहे. Praise Lord. आज पुन्हा एकदा प्रियांनो, जे पवित्र आत्म्याने वचन दिलं ते आपण ऐकणार आहोत. हालेलुया. कारण बायबल सांगतं प्रियांनो, रोमकरास पत्र 10 अध्याय 17 वचन, विश्वास देवाचं वचन ऐकून ऐकून विश्वास येतो. Praise Lord. ज्यावेळेस आम्ही देवाचं वचन ऐकतो, आमचा विश्वास वाढतो. पण प्रियांनो, देवाचं वचन आम्ही ऐकलं पाहिजे. Praise Lord. वेळ काढला पाहिजे, कारण शत्रू शैतान आमच्या मनामध्ये भीतीच्या गोष्टी ऐकवतो. Praise Lord. आणि त्यामुळे आमच्यामध्ये भीती निर्माण होते. पण आज देवाचं वचन आमची भेट घेणार आहे. Praise Lord. शैतान हरलेला आहे. Praise Lord. आणि परमेश्वर आमच्यावर प्रेम करतो. Praise Lord. Bible सांगतं प्रियांनो, मत्तय शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय आणि 11 वचनामध्ये योहान म्हटला की की येशू ख्रिस्त पवित्र आत्म्याने व अग्नीने तुमचा बाप्तिस्मा करेल. हालेलुया. येशू ख्रिस्त तुमचा पवित्र आत्म्याने व अग्नीने बाप्तिस्मा करेल. Praise Lord. पवित्र आत्म्याचा अग्नी खूप महत्वाचा आहे. Praise Lord. पवित्र आत्म्याचा अग्नी का महत्वाचा आहे? बरेच लोक प्रियांनो पवित्र आत्म्याच्या अग्नीपासून दूर गेलेले आहेत. त्यांना शिक्षण नाही किंवा काहींनी अग्नी गमावलेली आहे किंवा काहींना ते माहीतच नसल्यामुळे प्रियांनो त्यांना घेणं देणं नाही. पण आज आपण अग्नीबद्दल पाहणं, पवित्र आत्म्याचा अग्नी खूप महत्वाचा आहे प्रियांनो. पवित्र आत्म्याचा अग्नी ज्यावेळेस आमच्यामध्ये उतरतो, काहीतरी घडतं. Praise Lord. म्हणून योहान बाप्तिस्मा करणारा म्हणत आहे की येशू तुमचा पवित्र आत्म्याने व, हालेलुया, पवित्र आत्म्याने व अग्नीने बाप्तिस्मा करेल. Praise Lord. प्रेषितांची कृत्याचा दुसरा अध्याय 3 आणि 4 वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की 120 लोकांवर अग्नीच्या जिभा उतरल्या. Hallelujah. Flame of fire. Praise the Lord. Agni, praise Lord, अग्नी उतरली आणि म्हणून त्यांच्याबद्दल असं लिहिलेलं आहे की त्यांनी जगाची उलथापालथ केली. Praise Lord. जेव्हा पवित्र आत्म्याचा अग्नी येतो तेव्हा आमची सुवार्ता अग्नीद्वारे असते, आमची प्रार्थना अग्नीद्वारे असते, आमचं लोकांवर हात ठेवणं अग्नीद्वारे असतं, आमचं जे काही प्रभूचं काम आहे ते अग्नीद्वारे असतं. पण ज्या वेळेस पवित्र आत्म्याचा अग्नीच नाही, आम्ही थंडावलेले आहे आणि थंडावलेल्या लोकांना देव वापरत नाही. पण ज्याच्यामध्ये पवित्र आत्म्याचा अग्नी आहे, ज्यांनी पवित्र आत्म्याचा अग्नी टिकवून ठेवलेला आहे, त्याला देव वापरतो. हालेलुया. म्हणून तो यशया 4:4 मध्ये सांगितलेला आहे, अग्नीचा आत्मा, हालेलुया, स्पिरिट ऑफ फायर, अग्नीचा आत्मा काय करतो? अग्नीचा आत्मा, अग्नीचा आत्मा आम्हाला शुद्ध करतो. हालेलुया. या जगामध्ये आम्ही राहत असताना पहिले योहान दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे, जगात काय? डोळ्याची वासना, देहाची वासना, संसाराची हुशारकी. Praise Lord. म्हणजे ह्या गोष्टी आम्हाला कुठेतरी अडखळण करत आहे. पण अग्नीचा आत्मा, हालेलुया, अग्नीचा आत्मा आम्हाला शुद्ध करतो, आमचं जीवन शुद्ध करतो, आमच्यातल्या सर्व तिथं असलेल्या अग्नीच्या आत्म्याद्वारे ओ सियोनाचा मळ, सियोनाचा मळ दूर करेल, ते पापमय जीवन काढून टाकेल, आम्हाला शुद्ध करेल.
बरोबर प्रियानो, अग्नी पाहिजे, अग्नीचा आत्मा, पवित्र आत्मा येतो तेव्हा तो आम्हाला अग्नीने भरतो. Praise the Lord. Bible सांगतं प्रियानो, जकर्याचं पुस्तक याचा दुसरा अध्याय आणि प्रियानो 5 वचनामध्ये सांगितलं अग्नीचा कोट. हालेलुया. म्हणजे एक प्रकारे आमच्या भोवती पवित्र आत्म्याची अग्नी आम्हाला प्रोटेक्शन, संरक्षण देते. Praise the Lord. म्हणून प्रियानो, जे योहान बाप्तिस्मा करणारा म्हटला की अग्नीचा बाप्तिस्मा, हालेलुया, पवित्र आत्म्याच्या अग्नीचा बाप्तिस्मा आमच्या भोवती संरक्षण. प्रेज. शत्रूचं कुठलंही हत्यार आमच्यावर चालत नाही, कुठलंही बाण आमच्यावर चालत नाही. का? कारण आमच्या भोवती अग्नी आहे. हो रबाशका, अग्नी आहे. हालेलुया. म्हणून माझ्या प्रियांनो, तुमचा देवावर विश्वास आहे का? प्रभू येशूवर विश्वास, तर प्रभूला म्हणण्याची गरज आहे की मला अग्नीचा बाप्तिस्मा दे, माझ्यामध्ये पवित्र आत्म्याचा अग्नी उतरून येऊ. Praise the Lord. Hallelujah. Bible सांगतं निर्गम 3:2 मध्ये की मोशेला परमेश्वराने त्या जळत्या झुडुपाद्वारे भेट दिली. आलेलं अग्नीद्वारे भेट दिली. मोशे म्हटला की झुडूप जळत आहे पण भस्म होत नाही, झुडूप जळत आहे पण भस्म होत नाही, मला तिथं जायचंय, मला पाहायचंय हे कसं काय होत आहे. हालेलुया. आणि तो जेव्हा तिथं गेला त्यांनी देवाची उपस्थितीचा अनुभव घेतला, अग्नीची उपस्थिती. ओ हालेलुया. आणि त्या ठिकाणी प्रियानो मोशे बदलून गेला. मोशेने देवाचा आवाज ऐकला, अग्नी, हालेलुया, अग्नी, झुडूप अग्नीने जळत होतं. सेम तसंच प्रियानो, आम्ही जे झाड, जे मनुष्याचं दर्शक आहे, आमच्यामध्ये ती अग्नी सतत जळत असो. आम्ही भस्म होऊ नये पण शैतानाचं काम भस्म झालं पाहिजे. शैतानाचं प्रत्येक हत्यार उद्ध्वस्त झालं पाहिजे. Praise Lord. म्हणून प्रियांनो अग्नी, हालेलुया, अग्नी, प्रेज the Lord, अग्नी, हालेलुया, अग्नी, प्रेज लॉर्ड. म्हणून देवाला मागण्याची गरज आहे, मलाची देखील अग्नीद्वारे भेट घे, मला देखील पवित्र आत्म्याच्या अग्नीने पेटव. हालेलुया. कारण ती गरज आहे. जेव्हा सेवक पेटतो तेव्हा मंडळी अग्नीने पेटली जाते, पण जेव्हा सेवक विझतो तेव्हा अख्खी मंडळी विझली जाते. Praise Lord. पण जेव्हा मंडळी पेटते प्रियांनो, ओ त्याचा भडका पूर्ण ठिकाणी होतो. हालेलुया. योहान शुभवर्तमान 7:38 वचनामध्ये येशू ख्रिस्त म्हटला, जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्यामधून जिवंत पाण्याच्या नद्या वाहतील. Praise Lord. हे वचनाने मी आश्चर्य झालो. पण दानियलचं पुस्तकमध्ये तर प्रियांनो अद्भुत गोष्ट लिहिलेली आहे. दानियल 7:10 मध्ये सांगितलेलं आहे, त्याच्या समोरून, देवासमोरून अग्नी प्रवाह वाहत होता. Praise Lord. Yohan 7:38 मध्ये सांगितलंय की येशू म्हटला, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्यातून जिवंत पाण्याच्या नद्या वाहतील. पण दानियल 7:10 मध्ये सांगितलंय की परमेश्वरासमोरून अग्नी, हालेलुया, असं लिहिलेलं इंग्लिशमध्ये, a river of fire, hallelujah, a river of fire was flowing. Praise Lord. अग्नि की नदी परमेश्वर के पास से गुजर रही थी, वाहत होती अग्नीच्या नद्या, हालेलुया, अग्नीच्या नद्या, हालेलुया. आमच्यामधून अग्नी व्हायला पाहिजे, कारण अग्नी आमच्यात आहे, आमच्यामधून ती व्हायला पाहिजे. का व्हायला पाहिजे पास्टर? कारण शत्रू शैतान कुठंतरी काम करत आहे, डेव्हिल त्याचं काम करत आहे आणि ती अग्नीची नदी आमच्यामधून वाहून त्याच्यावर, त्या शत्रूवर आम्ही त्याचं काम भस्म केलं पाहिजे, त्याचे वर्क आम्ही भस्म केलं पाहिजे. म्हणून प्रभू आम्हाला अग्नीने पेटू इच्छितो. यासाठी जिथं जिथं शत्रूचं काम, आजाराचं काम चालू, ते आम्ही भस्म करावं आणि प्रभूचा गौरव करावा. अग्नीच्या नद्या, अग्नीच्या रिव्हर ऑफ फायर, अग्नीच्या नद्या आमच्यातून व्हायला पाहिजे. प्रेज परमेश्वरासमोर ती अग्नीच्या नद्या वाहत होत्या. प्रेज आमच्यामधून त्या व्हायला पाहिजे. प्रेज निर्गम 24:17 मध्ये सांगितलेलं प्रियानो, पर्वताच्या माथ्यावर परमेश्वराचं तेज इस्रायल लोकांना दिसलं. कसं? भस्म करणाऱ्या अग्नीसारखं. जे त्यांनी तेज पाहिलं ते कसं होतं? भस्म करणाऱ्या अग्नीसारखं, भस्म करणाऱ्या अग्नीसारखं. हो रबाशकर, भस्म करणाऱ्या अग्नीसारखं तेज त्यांनी पाहिलं. म्हणजे एक प्रकारे प्रियानो, आमच्यामध्ये काय आहे परमेश्वराचं? ते भस्म करणाऱ्या अग्नीसारखं तेज परमेश्वराचं आमच्यामध्ये आहे. त्यामुळे शैतानाचं प्रत्येक हत्यार उद्ध्वस्त करा, शैतानाच्या कुयुक्त्या योजना उद्ध्वस्त करा. रडत बसू नका, मी कोणाकडे जाऊ, कोण मला मार्गदर्शन करेल, कोण माझी परिस्थिती. तुमच्यामध्ये आग आहे, तुमच्यामध्ये अग्नी आहे, पवित्र आत्म्याचा अग्नी आहे. तो कसा आहे? भस्म करणाऱ्या अग्नी. हालेलुया. तो तुमच्यामधून वाहू द्या, तो तुमच्यामधून वाहू द्या आणि शत्रूचं काम उद्ध्वस्त करा. तो अग्नी तुम्हाला भस्म करणार नाही, पण तो अग्नी शैतानाचं प्रत्येक काम उद्ध्वस्त करेल. म्हणून माझ्या प्रियांनो, आनंदित व्हा. प्रभू तुम्हाला त्या अग्नीने भरू इच्छितो, त्या अग्नीने पेटू इच्छितो. प्रेज त्याची इच्छा आहे की तुम्ही ती आग घेऊन जावं, ती आग घेऊन तुम्ही अनेक ठिकाणी जावं, ती आग घेऊन ती मंडळीमध्ये तुम्ही यावं. का? कारण देवाची इच्छा आहे की लोकांना दाखवावं की देवाने तुम्हाला त्या अग्नीने पेटवलेलं आहे. हालेलुया. आणि देव तुमच्यावर प्रेम करतो, देव तुमच्यावर प्रेम करतो. हालेलुया. म्हणून माझ्या प्रियांनो, निराश होऊ नका, दुःखी होऊ नका. शैतान काम करत आहे, तुम्ही पण काम करा. हालेलुया. असं सहज बसू नका. तुम्हाला प्रभूने काहीतरी दिलंय, त्याला वापर करा, त्याचा वापर करा, यूज करा प्रियानो. कारण तुम्ही साधे लोक नाही, तुम्ही देवाचे पवित्र लोक आहात. हालेलुया. प्रभू तुम्हाला आशीर्वाद करो. God bless you.